नमस्कार मंडळी, मी राजेश कदम, Rajesh Ujwala Navi Mumbaikar यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करत आहे. Ujwala आणि Niraj फुगडी खेळत आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या फुगड्या खेळत आहेत. तुम्ही बघितलं, Ujwala प्रत्येक मैत्रिणीबरोबर फुगडी खेळण्यात दंग झालेली आहे. तुम्ही पाहत आहात या दोन चिमुकल्या मुली पण फुगड्या खेळण्यामध्ये खूप दंग झाले आहेत. कसा वाटला तुम्हाला हा फुगडीचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.